नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे आपल्या Ssc Education Spardha या यूट्यूब चॅनलवर. आज आपण बघणार आहोत बृहन्मुंबई महानगरपालिका भरती कार्यकारी सहाय्यक आणि निरीक्षक पेपरचे स्वरूप. आज पेपर झाला होता. पेपरचे फर्स्ट शिफ्टचे अनालिसिस बघू. प्रश्न कशा प्रकारे आले होते ते आपण या व्हिडिओत विषयानुसार बघूयात. चला तर आपण बघायला सुरुवात करूयात. मराठी विषय आहे. मराठी विषयामध्ये 25 प्रश्न होते आणि 25 प्रश्नामध्ये प्रयोग हा आला होता आणि एक उत्तर आला होता आणि एक उत्तरावरील 5 प्रश्न आले होते विद्यार्थी मित्रांनो. आणि समानार्थी शब्द आला होता एक प्रश्न आणि विरुद्धार्थी शब्द आला होता. वाक्यप्रचार व म्हणी आल्या होत्या, 2 प्रश्न आले होते. अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो मराठीला प्रश्न आले होते. या टॉपिकवर विद्यार्थी मित्रांनो तुम्ही भर द्या, तुम्हाला मार्क मिळून देईल मराठी विषय. जास्तीत जास्त हा मार्क मिळवून देणारा विषय म्हणजेच मराठी विषय आहे. नेक्स्ट विषय आहे इंग्लिश विषय. इंग्लिश विषयामध्ये 25 प्रश्न होते. पॅसेज आला होता आणि पॅसेजवर 5 प्रश्न आले होते. आणि नेक्स्ट टॉपिक आहे टेन्स टॉपिक, यावर 3 प्रश्न आले होते. स्पेलिंग करेक्शन 2 प्रश्न आले होते. यावर विद्यार्थी मित्रांनो वर्डही असू शकतात क्वेश्चनमध्ये आणि सेंटेन्स बी असू शकतात स्पेलिंग करेक्शनमध्ये. आणि इडियम्स आणि फ्रेजवर मित्रांनो 3 प्रश्न आले होते आणि पॅराजंबलचे 2 प्रश्न आले होते. वन वर्ड सबस्टिट्यूशनवर एक क्वेश्चन आला होता. अशा प्रकारे इंग्लिशचा हा 25 प्रश्नाचा पेपर होता. नेक्स्ट विषय आहे रिजनिंग आणि ॲप्टिट्यूड मॅथवर 25 प्रश्न होते. नंबर मिसिंग यावर प्रश्न आले होते. वर्ड अरेंजिंगवर आले होते. दिशा डायरेक्शनवर आला होता प्रश्न. सिलोजिझम निष्कर्ष काढण्यावर आला होता. काळ काम वेगवर आला होता प्रश्न. आणि सरळ व्याज आणि चक्रव्याज व्याजावर सुद्धा प्रश्न होता. लाभ व हानी, तोटा फायदावर यावर प्रश्न होता. विद्यार्थी मित्रांनो तुम्ही हा टॉपिक बघून जा, येणाऱ्या शिफ्टमध्ये तुम्हाला याचा फायदा होईल. नेक्स्ट विषय आहे जीके. जीके या विषयामध्ये 25 प्रश्न होते. जास्तीत जास्त प्रश्न विद्यार्थी मित्रांनो 2023 चालू घडामोडीवरील होते. 5 ते 7 प्रश्न जवळपास होते विद्यार्थी मित्रांनो. आणि बृहन्मुंबई महानगरपालिका
वरील विशेष माहितीवरील प्रश्न उत्तरे आली होती, 7 ते 8 प्रश्न. सेकंड शिफ्टच्या नंतर अजून अंदाज येईल. ज्या विद्यार्थ्यांचा पेपर राहिला त्यांनी त्या विषयाच्या टॉपिकवर विशेष भर देऊन अभ्यास करा विद्यार्थी मित्रांनो, सांगितल्याप्रमाणे. विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा,
म्हणजेच तुम्हाला असेच व्हिडिओची अपडेट मिळत राहील. आणि विद्यार्थी मित्रांना शेअर पण करायला विसरू नका. विद्यार्थी मित्रांनो, टेलिग्राम चॅनलची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तरी तुम्ही टेलिग्राम चॅनलला जॉईन करा, म्हणजेच विशेष तुम्हाला येणारी नवनवीन अपडेट मिळत राहील.